नमस्कार मित्रांनो, आज स्वागत आहे तुमचं Ujvlog या मराठी चॅनलवर. तर आज मी एक वेगळ्या विषयावर व्हिडिओ घेऊन आलो आहे. कॅमेरामॅन जवळ या. तर हा विषय आहे की आपण घरगुती घरामध्ये आपल्याला दररोजमध्ये भाजीपाल्यासाठी खूप फिरावं लागतं किंवा दररोज भाजीला काय करावं हा एक चिंतेचा प्रश्न असतो. त्यासाठी आता मी एक उपाय केलेला आहे की आमची शेती आहे तरीसुद्धा आम्ही शेतीमध्ये एक एक दोनच पिकं करतो, त्यामुळे आम्हाला भाजीला हे आणावंच लागतं. त्यामुळे मी आता काय केले आहे, तुम्ही पाहत असाल तर मी एक अर्धा किलो मेथी, पावशेर मेथी आणली आहे, पावशेर धने आणले आहे, ही कारल्याची एक पुडी आणलेली आहे, मुळा एक आणलेला आहे, मिरची आणलेली आहे आणि काकडी आणलेली आहे. आणि अजून ढोबळी मिरची आणायची आहे मला, टोमॅटो आणायचा आहे, परत फ्लावर आणायचे आहे, कोबी आणायचे आहे. तोपर्यंत पण मी हे जे पाच जे आहेत ते मी त्याची ह्या नर्सरीचं जे हे असं ना ट्रे, त्यामध्ये याची लागवड करणार आहे. शेतीत लागवड करायची होती पण शेतीत आमच्या खूप पाणी असल्यामुळे आम्ही लागवड करू शकत नाही, त्यामुळे मी याच्यात ही लागवड करत आहे. आता आपण यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर मुळा तर याच्यात लावू शकत नाही, कारण मुळा जमिनीत होतं. कारलं, परत मिरच्या वगैरे, काकडी वगैरे याच्यात लावू शकतो आणि ते पाणी कमी झाल्यानंतर याची लागवड मी त्याच्यात करू शकतो. आणि तुम्ही पाहिलं तर हे मेथी वगैरे याच्यात मी थोडे थोडे टाकणार आहेत, धने वगैरे, कारण पाहूया काय येतं ते. चला तर मग आपण कशा पद्धतीने याची लागवड करतो हे पाहूया. चला, आता आमच्यासोबत आहे दादू आणि मी आणि कॅमेरामॅन गुड्डू, आम्ही सर्व या ठिकाणी आहे. तर आम्ही सर्वप्रथम काय करणार आहेत, आपण काय करूया दादू, कारले लावूया, चालेल? हा, कारले लावूया. कारल्याचे बी घ्या, करा तुमच्या हातामध्ये कारल्याचे बी, एका एकाच्या दोन दोन कारल्याचे बी लावा. कॅमेरामॅन जवळ या आणि कसे कारल्याचे बी लावतो हे दाखवू द्या. दाबा दाबा दादा, दादा टाक याच्यात एक बी लाव, एक लाव याच्यात. ओके, याच्यात लावा, थोडं थोडं घ्या, त्याच्यात लावा एक एक बी. दाबू नका तुम्ही, ते ट्रे तुटत आहे. कॅमेरामॅन आमच्याकडे दाखवा इकडं, आम्ही पण लावतोय. तर तुम्ही पाहू शकता की आम्ही आता पूर्ण ट्रे भरलेला आहे ह्या पुडीमध्ये कारल्याच्या. तर आम्ही आता दुसरा ट्रे घेणार आहे आणि याच्यात थोडी माती टाकूया आपण. घ्या दादू माती.
आणि आपण आता साईडला ठेवतो आणि आता दुसरा ट्रे घेतोय. जवळ या. याच्यात थोडी थोडी माती भरा दादा आणि मग वरत माती भरूया आपण. काहीतरी घ्या याच्यात. ते त्या इकडे घ्या, इकडे घ्या, आपण भरूया. आमच्या दादूला उचलत नाहीये. थोडी ती मोटर बंद करा बंडू शेठ. आमचा व्हिडिओ होत नाही बरोबर, व्हिडिओ सगळा आवाज येते बाहेरचा. थोडं बंद करा. ठीक आहे दादा, चला थोडं बंद आपण. मला वाटतं याच्यात आपण धने लावूया. काय धन्याला काय जास्त लागत नाही. थांब, थांब, थांब. चला, नको, नाही, नको. ठीक आहे, मोटर बंद करणार आहे. आपण त्याच्यात काय करूया, धने टाकूया. धने, धन्याला काय आपल्याला थोडे चालते. आपल्या भाजीमध्ये कोथिंबीर आवश्यक आहे. दादा डोकं तिकडे घे, दिसत नाहीये लोकांना. तुम्ही पाहत असाल तर कोथिंबीर ही दररोज आपल्या वापरात कंटिन्यू लागतेच, त्यामुळे आपण थोडे धने पण टाकूया. हे थोडे पीस करून टाकूया, याच्यावर माती टाकूया. धन्याला काय थोडं थोडं वरती असलं तरी चालतं. कॅमेरामॅन धने दाखवताय, त्याच्यावरती आपण अशी माती टाकूया. हे झालेलं आहे, आता हे पण आपण साईडला ठेवूया. दादू सर, दोन ट्रे झालेले आहे आमचे. आता आम्ही तिसरा ट्रे घेतोय. थोडी थोडी भरा दादा. आता आपण याच्यामध्ये काय करावं, मला असं वाटतंय आपण दादू मेथी टाकूया थोडी थोडी. हा, आता तुम्ही पाहू म्हणत असाल मित्रांनो, तर तुम्ही याच्यात मेथी का टाकताय, पण मेथी पण येऊ शकते यामध्ये. घरगुती भाजीला आपल्याला मेथी लागते, खायला पण चविष्ट लागते, त्यामुळे मेथी आपण सहजरित्या याच्यामध्ये करू शकतो. या दादू थोडं थोडं टाक प्रत्येकाच्या. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशीच नवीन नवीन माझ्या कला किंवा प्रयोग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता तुम्ही Ujvlog या मराठी चॅनलवर. चला हे पहा या मित्रांनो, हे पहा आपण मेथी घेऊया आणि प्रत्येक याच्यामध्ये थोडी थोडी मेथी टाकूया. धरा दादा, थोडी थोडी तू टाक, थोडी थोडी मी टाकतो, थोडी थोडी टाका. असे असे टाक. याच्यामध्ये माती नाही दादा, माती टाक.
आता तुम्ही म्हणसाल की हे तो रोपे लावण्याचे आणि तुम्ही याच्यात लावताय, पण एक आपण प्रयोग करतोय आणि मला असं वाटतं हा प्रयोग निश्चितच हे होईल, कारण आपण घराशेजारी हे ठेवणार आहे आणि भाजी झाल्यानंतर आपल्याला लगेच याची भाजी खायला मिळणार आहे, मेथीची भाजी. हे झाल्यानंतर पण मी एक व्हिडिओ करणारच आहे, तुम्ही पाहू शकाल. कॅमेरामॅन हलू नका तुम्ही. माती घ्या चला. आता यामध्ये आपण मिरची लावूया. मिरची तुम्ही पाहत असाल किंवा सगळ्यांनाच माहिती आहे, मिरची हा आपल्या एक भाजीतला अविभाज्य घटक आहे, कारण मिरची विना आपण कुठलीच भाजी खाऊ शकत नाही. कारण कुठल्याही भाजीला तिखटपणा हा गरजेचाच असतो. कारण तुम्हाला माहिती असेल की तिखटाशिवाय तर कोणी काही खात नाही, किंवा लाल तिखट असेल किंवा मिरची असेल, मिरचीशिवाय कुठल्याच पर्याय नाही. त्यामुळे आता आपण मिरचीची बी पण लावू आणि आपण ही मिरची जाग घेतली. चला दादू घ्या, बंद करा बाळा, परत लावा. घेतलेले आहे बी आणि या ठिकाणी आपण आता मिरची दोन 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 टाकूया. भोपळे येऊ इथं पडलेले आहेत बाळा, भोपळे लावा. या ठिकाणी आपण एका ट्रेमध्ये मिरची लावूया आणि एका याच्यामध्ये भोपळे लावूया. कॅमेरामॅन दाखवा त्यांना आपले भोपळे कसे ते, सॉरी म्हणजे भोपळे, काकडी आणि मिरच्या दोन दोन बी टाकलेले आहेत. मिरच्याची बी खूप आहे आपल्याकडे, पण मिरच्याचं मला नाही वाटत एवढी लावायची गरज आहे. तर अशा तऱ्हेने आपल्याकडे लावले आहे आपण काकडी लावलेली आहे, मिरच्या लावलेल्या आहेत, कारलं लावलेलं आहे, त्यामध्ये धणे लावलेले आहेत म्हणजेच कोथिंबीर आणि थोडी मेथी पण लावलेली आहे. तर मित्रांनो आपल्याकडे झालेले आहेत 4 ट्रे. आपण आता हे असंच ठेवूया, कारण ती मातीची आहे ती ओलसर होती, त्यामुळे आज तिला काय पाणी द्यायची गरज वाटत नाही. आपण त्याला उद्या पाणी देऊया असं मला वाटतंय. त्यामुळे माझा हा तुम्हाला सर्व व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे तुम्ही नक्कीच कळवा आणि असे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.